आपल्या या विभागामध्ये सर्व स्वामी भक्तांना मी ते सूचित करतो की कांजूरवासियांच्या भेटीसाठी आज हे आपले maharashtra navnirman seneचे उमेदवार विश्वजीत शंकर ढोलम आहेत. हे स्वतः चेंबूरच्या मठात स्वामी सुतांच्या ज्या पादुका आहेत तिथे स्वतः सेवेकरी आहेत. तर तुम्हाला कधीही तिथे त्या स्वामींच्या मठात कधी जर समजा जाण्याची संधी आली तर नक्कीच आपण स्वामींच्या पादुकांचं दर्शन घ्या. बाकी जे काय आहे स्वामी सुतांच्या पादुकांविषयी ते स्वतः सेवेकरी सांगतील. उमेदवार नंतर सेवेकरी पहिले आहेत ते.
श्री swamisamarth. Chembur इथे swamisut महाराजांचा मठ आहे. swamisut महाराज म्हणजे हे आपले सेवेकरीत होते स्वामींचे. swamisut, सूत म्हणजे मुलगा, स्वामी त्यांना मुलगा मानायचे, लक्षात घ्या. तो त्यांनी स्वामींना भेटायला गेले होते त्यांच्या धंद्या संदर्भात, आणि स्वामींनी त्यांना आशीर्वाद दिला आणि सांगितलं ठीक आहे, तुझा धंदा चांगला होईल, तुझा. ते इकडे मुंबईला आले, त्यांचं जी भरभराट वगैरे सगळी नीट झाली, तर त्यांनी स्वामींना विचारलं होतं की मी तुमच्यासाठी काय आणू म्हणून. तर तेव्हा स्वामींनी त्यांना सांगितलं की कोणतीही पांढरी वस्तू घेऊन ये म्हणून. तर त्यांचं काम झाल्यानंतर swamisut महाराज जेव्हा भेटायला गेले तेव्हा ते चोळप्पा महाराज वगैरे सगळे होते. तेव्हा त्यांना स्वामी सांगतायत माझा सूत येतोय आता, लक्षात ठेव. सूत म्हणजे मुलगा. तर जेव्हा swamisut तिथे गेले तेव्हा त्या पादुका स्वामींना अर्पण केल्या. त्या पादुका स्वामींनी 14 दिवस स्वतः ग्रहण केल्या, स्वतः ग्रहण केल्या 14 दिवस, आणि आपल्या अंगाला स्पर्श करून त्या पादुका 14व्या दिवशी swamisut महाराजांना परत दिल्या आणि सांगितलं मुंबापुरीची गादी सांभाळ. त्या ज्या पादुका आहेत त्या मुंबईपुरीच्या गादीमध्ये होत्या. त्या आता पादुका चेंबूरला, चेंबूर नाक्यावर मठ आहे स्वामींचा, नलवडे कुटुंब आहे ना, त्यांचा आता सेवा करत होते, त्या मठामध्ये त्या पादुका आहेत. काही गेल्या वर्षी आता त्यांचा आमचा 150वा तिकडचं swamisut महाराजांची जयंती झाली. त्याच्यासाठी मी स्वतः सेवेकरी आहे, माझी मिसेस सेवेकरी आहे, माझा मुलगा समर्थ तोही सेवेकरी आहे. म्हणजे समर्थ त्याचं नाव.
हे काही कारणामुळेच ठेवलंय. तर अनुभव आहे, सगळ्यांना वेगवेगळे अनुभव आहेत, तसं मलाही अनुभव आहे. आणि तर त्या पादुका तिथे ठेवलेल्या आहेत, त्या पादुकांना सगळ्यांचं दर्शन सगळ्यांना मिळतं तिथे दर्शन. एकदम साधा कौलारू मठ आहे, त्या मठामध्ये तुम्ही एकदा जाऊन दर्शन घेऊन या. खरोखर तुम्हाला पण म्हणजे इथेही स्वामी तर आहेतच, असं मी हे नाही करत, इथेही स्वामीच आहेत. तिकडे गेल्यावर जरा अजून एक चांगली तुम्हाला एक वेगळी अनुभूती येईल, आतमधून बरं वाटेल. तर तुम्ही जाऊन या. मी गेल्या वेळी तिकडे जे कार्यक्रम होता सेवेकरी असल्यामुळे मी एक व्हिडिओ आम्ही त्या मठातर्फे बनवला होता. त्या पादुकांचं आम्ही त्याबद्दल मी स्वतः त्या मठात जसं तुम्हाला आता सांगितलं तसंच एक व्हिडिओ बनवून मी टाकला होता तिथे त्या आमच्या स्वामी समर्थ चेंबूर मठ असा आमचा युट्यूबवर चॅनल पण आहे, त्याच्यावर आम्ही टाकला होता, त्याच्यावर मी स्वतः बोललो होतो. तर त्या मठामध्ये जाऊन या. श्री स्वामी समर्थ. राजकारण हा वेगळाचा भाग आहे, पण मला खरोखर या सगळ्या याच्यामध्ये कसं काय सगळे गणित घडली आहेत आणि मी इथपर्यंत आलोय हे मलाही समजत नाहीये. <laughs> ते करून घेत आहेत. आणि जे मला फक्त एवढंच माहिती आहे, जे माझ्यासाठी चांगलं असेल तेच ते करणार आहे, त्यामुळे मी बिनधास्त चाललो आहे. <laughs> श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद. एवढंच सांगतो विश्वजीतजी, स्वामींचं जे वाक्य आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि पाठीशी स्वामी समर्थ.